श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला सर्वांना सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जावो ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. आपणा सर्वांना माहीत आहे की दत्त जयंती 4 डिसेंबर 2025ला आहे. या निमित्त औचित्य साधून आपल्याला 11 दिवस स्वामींची पूजा सेवा करायची आहे. ती कोणती करायची आहे ते आपण आज या व्हिडिओतून सांगणार आहोत. ज्या घरात 108 स्वामी चरित्राचे पारायण केले जाते, अखंड सेवा केली जाते, त्या घरात कुठलेच संकट येत नाही. काय होतं, आपण एवढी पारायणं करू शकत नाही. मग आम्ही थोडे थोडे म्हणजे स्वामी जयंती, स्वामी पुण्यतिथी, दत्त जयंती, स्वामी प्रकट दिन आहे त्यावेळी आपण पारायण करत असतो, स्वामींची सेवा करत असतो. तर बघा, 23 नोव्हेंबरपासून 4 डिसेंबर दत्त जयंतीपर्यंत अशी आपल्याला 11 दिवसाची सेवा स्वामींची करायची आहे. पण बघा, मासिक धर्म हा आपला एकमेव अडचण हे असते. आता सेवा काय आहे, तर आपल्याला सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय आहेत, ते पूर्ण वाचायचे आहेत. म्हणजे एक पारायण पठण होते. रोज 11 दिवस पूर्ण आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. ज्याचा मासिक धर्म सुरू असेल त्यांनी 4 दिवस आधीच सेवेला सुरुवात करायची आहे. रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणावा, जेणेकरून 11 दिवस ही सेवा घडू शकेल. सेवा संकल्पयुक्त करायची आहे. संकल्प म्हणजे काय, तर आधी आपल्याला हातामध्ये अक्षता, फूल, हळद, कुंकू घ्यावं, आपलं नाव गोत्र म्हणावं, महाराजांकडे आपली इच्छा प्रकट करावी, त्यांना सांगावी. ज्यांनी ज्यांनी ह्या सेवा केलेल्या आहेत त्यांना अनुभवसुद्धा आलेला आहे. महाराज आपली परीक्षा बघतात आणि ते बघणारच, कारण त्यांना तुम्ही फार प्रिय आहात. आपल्या संसारात अडचणी भरपूर असतात आणि आपल्याला वाटत असतं की परमेश्वरानं आपल्याला भरपूर द्यावं, पण मला तर वाटतं महाराजांनी आपल्यासोबत राहावं. अडचणी ह्या येतच राहणार, पण महाराजसोबत आल्यावर स्वामी आपलं दुःख निभवून नेता आणि आपण स्वामींची सेवा करत असताना तेव्हा आपल्याला अनुभव येतच असतात. आणि नक्कीच तुम्ही सर्वजण ह्या सेवा करत असालच. आपल्या जवळपास मठ असेल, पहिल्याच दिवशी महाराजांच्या मठात जाऊन एक नारळ, एक खडीसाखर, पिवळे फूल महाराजांना ठेवायचे आहे. महाराजांना विनंती करा की महाराज, मी जी सेवा करणार आहे ती पूर्ण करून घ्या, निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. तुम्हाला मठात जाणे शक्य नसेल तर आपण घरातल्या घरात तुम्ही स्वामींना प्रार्थना विनंती करा, कोणत्या कारणामागे ही सेवा करणार आहे, मग तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. तर बघा ताई, आम्हाला एवढा टाईम नाही, तर पुस्तक सकाळी वाचा व माळजाप संध्याकाळी करा. हे दिवस इतके महत्त्वाचे आहेत. आता नियमवाटी अर्थात संकल्पयुक्त सेवा आहे तर तुम्हाला परान्य वर्ज्य आहे. दुसऱ्यांचे घरचं अन्न खायचे नाही. ज्यांना ब्रह्मचर्याचे पालन ज्याची इच्छा आहे त्यांनी करायचं आहे. शक्यतो मांसाहार वर्ज्य करायचा आहे. काहीतरी सोयर सुतक आलं तर तेवढे दिवस थांबून सेवा पुढे पूर्ण करायची आहे. जी व्यक्ती पारायण करणार आहे तिने मांसाहार करायचं नाही. आता ताई अचानक सुतक आलं, अचानक विटाळ आला, ते पूर्ण दिवस तुम्ही जाऊ दे, थांबावं, ते 12-13 दिवस थांबावं, पुढे सेवा पूर्ण करावी. कारण आपण संकल्प केल्यावर सेवा करायला तुम्ही बांधील असता, सेवा ही पूर्ण केलीच पाहिजे. महाराजांची सेवा कधी कुठेही आपण करू शकतो, पण संकल्पयुक्त सेवा आहे शक्यतो स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसून शांत मनाने ती सेवा करावी. पण ताई माझी नाईट ड्युटी आहे, सकाळी ड्युटी आहे, मग अशावेळी मी कामाला जाते, अशावेळी कामावर करू शकते का? स्वामी चरित्र सारामृत नित्यसेवा तुम्ही करू शकता, पण संकल्पयुक्त सेवा ही शक्यतो एका बैठकीतच 1 ते 21 अध्याय झाले पाहिजेत. ताई लहान बाळ आहे, पाहुणे आले तर मी अर्धे अध्याय वाचले तर चालेल, पण रोज रोज असं चालणार नाही. दत्त सेवा ही दुपारी 12 ते 12:30 या वेळेत करू नका, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो. एरवी तुम्ही पूर्ण दिवसात कधीही वाचले तरी चालेल. नामजप पूर्ण दिवस कधीही केला तरी चालेल, पण शक्यतो एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. किती प्रामाणिकपणे तुम्ही करता हे महत्त्वाचे आहे. महाराजांना तुम्ही प्रिय आहात. तुम्ही कशी सेवा करता त्यांच्यापेक्षा तू महाराजांसाठी काय करतो? किती संकटे आली, दुःख आली, अडचणी आली तरीसुद्धा आपण महाराजांच्या सेवेसाठी काय करू शकतो हे महत्त्वाचं आहे. काही मांडणी करावी लागते का? तर अजिबात नाही. घरात स्वामींचा फोटो असेल तर तुम्ही ही सेवा सुरुवात करावी, पण सेवा चुकू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. तर आजची सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.